तुम्हा मान्य स्वामी ऐसे करावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत का नी जोशी म्हणजे अण्णा यांनी लिहिलेली आठवण, मौनजपाचे गंगास्नान याचा भाग पहिला. शिक्षकांविषयी बोलताना स्वामींना नेहमीच आपुलकी वाटे, पण त्यातल्या त्यात मी बालवर्गच शिकवणारा नव्हे तर निष्पाप आणि निरागस अंतःकरणाच्या बालरूपी साधनेत मला विशेष आनंद वाटतो हे स्वामींना जाणवलं आणि त्यांनी विशेष आपुलकीनं माझी वास्तपुस्त केली. मला श्री स्वरूपानंद स्वामींचं प्रथम दर्शन एकोणीसशे सत्तावन्न साली झालं. मी भारत प्रवासी यात्रा कंपनीबरोबर पावसला गेलो होतो. प्राथमिक नमस्कार चमत्कार झाल्यानंतर ते प्रत्येकाशी वैयक्तिक बोलू लागले. येता येता माझी पाळी आली. मी एक प्राथमिक शिक्षक असून उभी हयात फक्त बालवर्ग शिकवण्यात घालवतो हे ऐकून त्यांना एक प्रकारचं समाधान वाटलं. शिक्षकांविषयी बोलताना स्वामींना नेहमीच आपुलकी वाटे, पण त्यातल्या त्यात मी बालवर्ग शिकवणाराच नव्हे तर निष्पाप आणि निरागस अंतःकरणाच्या बालरूपी साधनेत मला विशेष आनंद वाटतो हे स्वामींना जाणवलं आणि त्यांनी विशेष आपुलकीनं माझी वास्तपुस्त केली. संजीवनी गाथा हे पुस्तक माझ्या हातात देऊन वाटेल तो अभंग काढून वाचावयास सांगितलं. नंतर म्हणाले, तुमच्या जीवनाची सार्थकता आध्यात्मिक मार्गानं पूर्ण होणार आहे, त्याकरिता लागणारं सर्व मार्गदर्शन तुम्हाला घरीच लाभेल असा आशीर्वाद दिला. त्यावेळी मी पूर्ण सांसारिक असल्यामुळं या आशीर्वादाचा मला कोणत्या जन्मी फायदा मिळणार कोण जाणे, अशा संभ्रमात मी प्रसाद घेऊन बाजूला झालो. माझ्यानंतर काही वेळानं एका शिक्षिकेची दर्शनाची वेळ आली. जावं न जावं या संभ्रमात त्या बाई पुढं जाऊन बसल्या.
साधू पुरुषांच्या दर्शनाचा फायदा काय, कसा आणि केव्हा होतो या संबंधानं महाराजांनी त्या बाईस उपदेश केला. यापूर्वी त्या बाई अत्यंत संशयी, चिकित्सक, नास्तिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी महाराजांचा उपदेश ऐकल्यावर पुढे त्यांच्या वृत्तीत हळूहळू फरक होत गेला हे मी प्रत्यक्ष पाहिलं, अनुभवलं. तेव्हा माझ्या त्या जीवनातला संभ्रम हळूहळू कमी होऊन मी आध्यात्मिक जीवनाकडं जरा डोळसपणं वळू लागलो. पुढे एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टमध्ये पुन्हा दर्शनाचा योग आला. तेव्हा माझ्यातील फरक महाराजांना जाणवला आणि त्यांनी संसार हा कसा माईक आहे यातूनच आत्मोन्नतीचा मार्ग सुलभतेनं कसा काढावयाचा यासंबंधी थोडं विवेचन केलं. मलाही जीवनात आपण काहीतरी आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग गाठीत आहोत आणि गाठणार आहोत असा आत्मविश्वास वाटू लागला. पुण्याच्या श्रीयुत का नी जोशी म्हणजे अण्णा यांनी लिहिलेल्या मौनजपाचे गंगास्नान या आठवणीचा हा होता भाग पहिला. उद्या आपण ऐकूया या आठवणीचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.